अकोल्यात काल जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत, तर विजेच्या ताराही तुटल्यामुळे कालपासून शहरातील वीज पुरवठा खंडित झाला. महावितरणाकडून दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. धुळे शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्याची पेरणीची लगबग सुरू झाली आहे. मात्र कृषी विभागाकडून पेरणीसाठी घाई करू नका असं आवाहन करण्यात आलेलं आहे. सांगलीत पुन्हा पावसाचा जोर वाढल्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तर आयर्विन पुलाजवळ पाण्याची पातळी पंधरा पूर्णांक सहा फूट झाली आहे. त्यामुळे कृष्णा नदी दुथडी भरून वाहत असून नदीवरील पाच बंधारे पाण्याखाली गेले. मुसळधार पावसामुळे कास पठार आणि ठोसघर धबधबा परिसरात पर्यटकांची संख्या वाढू लागली. त्यामुळे रात्री उशिरा पठारावर जाणाऱ्या पर्यटकांची पोलीस चौकशी करतायत. तसंच यवतेश्वर घाटात नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली जाते. संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात काल मुसळधार पावसानं हजेरी लावली. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील पाच दिवस जिल्ह्यात ढगाळ वातावरण असणार आहे. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे.
करावं लागेल.
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या.
ड्रॉइंग द्यावे लागतील आणि ते पी डब्ल्यू इंजिनियर, डेप्युटी बरोबर आहेत, ते सगळं केल्यानंतर त्याला करण्याची कितपत धोका त्या ठिकाणी.
त्या अनुषंगानं पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिले. महसूल, कृषी, जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम, महावितरण, पशुसंवर्धन या विभागांना जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आदेश दिले.
ही गोष्ट चालली आहे की पलीकडं.
गोंदियात अंगावर वीज कोसळून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. तर आमगावच्या कालीमाटी गावातील घटना आहे. शेतात काम करत असताना अंगावर वीज कोसळून दुर्घटना घडली आहे. शेतकऱ्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील गिव्हाकुटे येथील शेत शिवारात वीज पडून गोठा जळून खाक झालाय. गोठ्यातील दोन स्प्रिंकलर सेट आणि चारा, बियाणे, खत, ताडपत्री आणि सागवणाची लाकडं या आगीत जळून खाक झाली आहेत. आगीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
Zee चोवीस तास.